पलीकडलीच गाडी
अकरा दंगल झाले वासराचे, अजून गाडी नाही पडली त्याची.
नाही का? तुमचं बरं आहे भाऊ, म्हणजे व्यापारी बी तुमच्या घरचेच घोडे असतील सगळे. हा
दुश्मन वैजापूर.
दुश्मन
एक निष्ठ ड्रायव्हर आमचे हिंदकेसरी सचिन ड्रायव्हर यांच्या दावणीची हत्यार.
बरोबर. क्षेत्रामध्ये कधीपासून आहे? चाळीस पंचेचाळीस वर्ष.
एक पुढे बाईला, एक पुढे गेली बाईला.
अरे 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 आली.
गाडी रेंदा सुकी.
नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम मित्रांनो. तर आपण आज आलोय नगरसूल या ठिकाणी.
चलो तो मस्किरा केलं तो तो फोन केला.
त्याला एक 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 ड्रायव्हरने ठेवली, पाच लाख घेतले वरून दहा टक्के ड्रायव्हर चालत त्या पन्नास लाखात गाडी धरली गेली ती. पाच लाख रुपये गाडी हाकायची झाली. कोण गेलं तिकडचे ड्रायव्हर आहे का फुकट तीन जण नाही.
कुठली आहे गाडी?
पाटोदा म्हणजे बैल पाटोदा धुळगावचा घोडा आहे.
पाटोदा, धुळगावचा घोडा आहे. बैलाच नाव काय आहे? मुंगळा. आणि घोड्याचं? श्यामा. अभिनंदन तुमचं. लय अंतराने मारले. कुठली बाबा गाडी?
लिमगाव लिमगाव लबडे.
निमगाव. हा का? बैलाचं नाव?
बैलाचं नाव काय? चिमण्या.
चिमण्या. चिमण्या नावाचे.
घोड्याचं नाव काय?
घोड्याचं नाव राणा.
राणा. हो, म्हातारा गुलाल लावताना फोटो काढा.
हा हा व्हिडिओ येईन उद्या. दोन्ही तुमचेच भाव घरचे.
हा हा हा
बर, अभिनंदन बाबा तुमचं.
बर.
भरत पैलवान येवला.
हा हा.
येवल्याचं आहे का?
हा.
काय नाव ग- बैलाचं?
बैलाचं नाव पक्ष आहे, पंकज शेठ आहे ना वैजापूरचे, त्यांचा होतो.
हा. अरे हा, नाही तो अं, त्याचा विशेष नाही पक्षाचा.
पक्ष.
आणि अं, घोडा मी मला मी पहिलेच मुलाखत घेतली त्या घोड्याची.
हा हा.
हा, कुठला आहे बाबा बैल?
आडगाव रेप.
कोणता?
आडगाव रेप.
आडगाव. काय नाव बैलाचं?
माऊली.
माऊली. घोड्याचं? विजा.
हम्म.
अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं.
बर ठीक आहे.
अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं.
धन्यवाद धन्यवाद.
मोकळी मोकळी. कुठला आहे बैल?
बैल वाघाचा, घोडा धानोऱ्याचा. जुगलबंदी वाघारा धानोरा.
बर, वाघलन धानोरा.
हा.
बैलाचं नाव?
जाय बा.
रायबा. घोड्याचं?
मोन्या.
मोन्या. बरं, अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं.
धन्यवाद धन्यवाद.
ए, गाडी कुठली?
धुळगावची.
धुळगाव.
धुळगाव धुळगाव.
धुळगाव. घोड्याचं नाव?
पाटल्या.
बैलाचं?
भवानी भवानी.
भवानी. बरं, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
कुठली गाडी?
सातारा.
सातारा. काय घोड्याचं नाव?
शिवा.
शिवा. बैलाचं? हरण्या. बरं, अभिनंदन तुमचं.
सारखे
हा हे
हो कटके पाटील.
अर कुठली गाडी?
येवला नांदूर.
नांदूर. काय बैलाचं नाव?
पांडू पांडू.
आणि घोड्याचं?
मत म्हणतो मत.
मत्या. बरं, अभिनंदन.
एक पुढे गेली बाईलाची साईड पळा का बाजूला.
हा, पंकज शेठ राजपूत.
काय नाव बैलाचं?
बैलाच वजीर आणि काय रे? नाग्या नाग्या.
हा नाग्या आहे. हा नाग्या आणि हा वजीर. बरं, अभिनंदन तुमचं.
हो, धन्यवाद.
नीट नीट पहा आता. अं, गेली, लय अंतर झालं, आत्ता झालं ते. किती वेळ बघा, किती वेळ गाडी हाकली बाबा ही आता? दुसरी दुसरी बी नंबर मारला. पहिली ना नंबर मारला, दुसरी ना मारला. ए, वय वय पासष्ट आहे, पण या क्षेत्रामध्ये कधीपासून आहे? चाळीस पंचेचाळीस वर्ष. कुठली गाडी?
वंजरवाडी.
बरं, काय घोड्याचं नाव?
पवन.
पवन. आणि बैलाचं?
शिवा.
शिवा. बरं, अभिनंदन. लयच मोठं अंतर आहे. एवढ्या अंतराने मजा नाही येतो. या.
काय नाही, फेका फक्त.
कुठली गाडी?
गाडी खोपडी, कोपरगाव तालुका.
खोपडी, कोपरगाव.
खोपडी कोपरगाव तालुका.
घोड्या घोड्याचं नाव?
घोड्याचं नाव काना.
काना. आणि बैलाचं?
पांडू.
पांडू.
हा.
बरं, अभिनंदन.
ओके. अकरा दंगल झाले वासराचे, अजून गाडी नाही पडली त्याची.
नाही का?
हा.
अरे वा. कुठली गाडी?
येवल्याची ना.
येवला. तुमचं बरं आहे भाऊ, म्हणजे व्यापारी बी तुमच्या घरचेच घोडे असतील सगळे. हा?
नाही, भाऊच आहे आपल्या.
हा, शौक आहे तुम्हाला, म्हणजे हे बी माहित झालं आम्हाला ना.
आहे ना, आहे ना.
बरं, काय घोड्याचं नाव?
वायू.
वायू.
हम्म.
आणि बैलाचं?
बादशाह.
बादशाह.
हम्म.
बैल अं, तुमचाच आहे का घरचा?
ते भावाचे आपले. निखिल भाऊ परदेशी.
बैल भावाचा. हा का?
ते काय बैलाचा मालक ते एकच आहे.
बरं, अभिनंदन तुमचं सगळ्यांचं.
धन्यवाद.
काय घोड्याचं नाव?
काना.
काना.
हा.
आणि बैलाचं?
पांडू.
पांडू.
हा.
वैजापूर.
जय हरी ग्रुप खोपडी वैजापूर.
हा.
बरं, अभिनंदन तुमचं सगळ्यांचं.
धन्यवाद माऊली, धन्यवाद. दुश्मन.
कुठली गाडी?
वैजापूर.
धानोरा आणि वैजापूरची जुगलबंदी.
धानोरा बैल. हा, जुगलबंदी.
बैलाचं नाव?
दुश्मन.
दुश्मन. आणि घोड्याचं? मोन्या.
बाहेरून बाहेरून विजय झाली.
बाहेरून आली,
आतून बाहेरून विजय झाली.
आतून बिन बाहेरून बी विजय झाली.
हा,
बरं, अ- अभिनंदन तुमचं.
हो, धन्यवाद.
बरं, अभिनंदन तुमचं सगळ्यांचं. आतून बी झाली, बाहेरून बी झाली. अरे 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 अरे, गेला गेला. काय फाकलं. कुठली गाडी?
पिंपळस त्र्यंबकेश्वर.
पिंपळास.
बैल त्र्यंब पिंपळसचे, त्र्यंबकेश्वरचं घोडा आहे.
काय घोड्याचं नाव?
पवन.
पवन. आणि बैलाचं?
हरणे.
हरण्या. बरं, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
अं, नाही आली. अभिनंदन.
अभिनंदन.
कुठली गाडी?
कुसमाडीची.
कुसमडी. चांगली पळेली गाडी. काय घोड्याचं नाव?
पवन.
पवन. आणि त्याच?
त्याचं नाव सोने.
सोन्या.
हा.
फुपाटा. डबल झाली ना गाडी?
डबल डबल.
आतून बी बाहेरून बी.
आतून बी बाहेरून फुल अंतर, आतून अंतर.
अं, काय नाव म्हणले याच?
याच शिवा, याच शिवाच.
Public king Shiva आणि तो Shiva.
Public king Shiva.
बरं, परत एकदा अभिनंदन तुमचं सगळ्यांचं.
परत एकदा हा.
हा हा
यांची शूटिंग मागितली.
मागच्या वेळेस का? अरे रिबेट पळू राहिलं पण दोन्ही. अरे हम्म. अरे कुठली गाडी?
गाडी धुळगावची, धुळगाव पिंपळगाव जुगलबंदी.
धुलगाव पिंपळगाव जुगलबंदी.
हा.
घोड्याचं नाव?
पाटल्या. पाटल्या.
पाटल्या. बैलाचं?
वादळ.
वादळ.
हा.
पहिलाच दंगल आहे.
वादळचं का?
पहिलाच दंगल, पहिलाच गुलाल.
वादळने पहिलाच गुलाल बा.
हा.
बर, अभिनंदन तुमचं सगळ्यांचं सगळ्यांचं.
धन्यवाद धन्यवाद.
हे आमचे हिंद केसरी जॉकी.
हा हा.
या बाई सचिन नाना पिंपळगावकर यांच्यामुळे आज आमचं
ड्रायव्हर.
ड्रायव्हर, हा. एकनिष्ठ ड्रायव्हर, एकनिष्ठ ड्रायव्हर आमचे हिंद केसरी सचिन ड्रायव्हर.
बर बर बर
यांच्या दावणीची हत्यार आज बाजी हिंद केसरी बाजी सातारा भागामध्ये नंबर काढून राहिला, प्रसिद्ध हिंद केसरी बैल.
हिंदकेसरी ड्रायव्हर आहे बा.
बिना.
कुठली गाडी?
एरंडगाव.
एरंडगाव.
हम्म.
घोड्याचं नाव?
धर्मा.
धर्मा. बैलाचं?
मल्हार.
मल्हार. बरं, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद.
कुठली गाडी?
चांगला फोटो काढा.
गाडी रेंदा सुकी.
हा का?
जुगलबंदी.
जुगलबंदी.
हा.
काय आहे घोड्याचं नाव?
घोड्याचं नाव पवन आहे.
पवन नावाचे लईच घोडे आले आज.
हा.
बैलाचं?
बैलाचा वाघ आहे.
वाघ आहे का?
हा.
बर, अभिनंदन तुमचं.
हा.
राहणार तुम्ही पण राहणार.